गावकुसाबाहेर पशुपक्ष्यांची शिकार करून पोट भरणारा समाज म्हणजे फासेपारधी समाज. या समाजाला अज्ञानाच्या आणि दारिद्र्याच्या खाईमधून बाहेर काढून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी यवतमाळमधील माळवे दांपत्य आपलं आयुष्य खर्ची घालत आहेत. जाणून घेऊया त्यांच्या या असामान्य कार्याविषयी.
फासेपारधी समाज हा तसा दुर्लक्षित समाज. अज्ञान आणि गरिबीमुळे त्यांची मुलं शिक्षण घेऊ शकत नव्हती आणि वेठबिगारी करत आपलं आयुष्य घालवत होती. मात्र यवतमाळमधल्या माळवे दाम्पत्यानी या फासेपारधी समाजातल्या मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी वाघाडी गावाजवळ एक वसतिगृह म्हणजेच शैक्षणिक आश्रयालय सुरू केलं.
मला विश्वास आहे की या मुली समोर जाऊन काहीतरी नवीन प्रगती करेल, ह्या समाजात बदल होईल आणि मला आनंद होईल का हा पारधी समाज कुठेतरी एका इंचेने सुधारला किंवा त्यांच्यामध्ये बदल झाला, ह्या गोष्टीचा अभिमान, खुशी वाटेल.
4-5 मुलींपासून सुरू झालेलं हे वसतिगृह आता 53 मुलींचा सांभाळ करतंय. या मुली शहरातल्या विविध शाळांमध्ये पहिली ते 11वीपर्यंतचं शिक्षण घेत आहेत. त्यांच्यात आता शिक्षणासाठीची प्रचंड इच्छाशक्ती निर्माण झाली आहे.
माझे आईबाबा शिकलेले नाही आहे. माझी आईची इच्छा होती की माझी मुलगी शिकली पाहिजे, मोठी होऊन काहीतरी बनली पाहिजे. माझं स्वप्न आहे की मी डॉक्टर बनली पाहिजे.
या आश्रयालयाला शासनाचं कोणतंही अनुदान नाही. इथला संपूर्ण खर्च लोकसहभागातूनच चालतो. यवतमाळमधल्या दानशूर मंडळी अर्थसहाय्य तसंच अन्नधान्याच्या स्वरूपात त्यांना मदत करतात. काही सेवानिवृत्त शिक्षक शिक्षिका इथे येऊन या मुलींना मार्गदर्शन करतात.
या संस्थेचा सर्व कागदपत्र, दस्तावेज लिहून देण्याचा मी प्रयत्न करतो, कारण मी गेली 30 वर्ष मुख्याध्यापक म्हणून कार्य करलं. मला ते करता येते. आपल्याशी ठावे जे जे अनेकांना द्यावे या उक्तीप्रमाणे मी माझं काम चालू करतो.
मी जेव्हा या संस्थेच्या संपर्कात आलो, त्या लोकांची भावना पाहून व हे अल्पशिक्षित लोकं असूनसुद्धा विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवाहात आणण्याचे काम करतात. मी तिथे भेट दिली असता यांची आर्थिक विवंचना मोठ्या प्रमाणात जाणवली. मी ग्रामीण भागाशी आणि इतर लोकांशी जुळलेलं असल्यामुळे इतर लोकांकडून यांना आर्थिक मदत कशी होईल या दृष्टीने प्रयत्न करतो.
या 53 मुलींच्या आयुष्यातला अंधार नष्ट होऊन त्यांची प्रगती करण्याचा ध्यास घेतलेल्या माळवे दाम्पत्यामुळे या मुलींच्या आयुष्यात नंदनवन फुललंय असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150